नांदेड-नागपूर महामार्गावर भीषण अपघात, मोटरसायकल आणि ट्रकच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातामुळे महामार्गावर तात्पुरती वाहतूक कोंडी झाली होती. अर्धापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली.
नांदेड-नागपूर महामार्गावर जय अंबे हॉटेलजवळील पेट्रोल पंपाजवळ शनिवारी दुपारी भीषण अपघात झालाय. ट्रक आणि मोटरसायकलची जोरदार धडक होऊन मोटरसायकल स्वार चाळीस वर्षीय महेश शंकर वाघोजी खांडरे यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांचे पी एस I Takras, Daware, Suryavanshi, Kadam, Vasant Shingare तसेच अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा केला आणि महामार्गावरील कोंडी दूर करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास अर्धापूर पोलिसांकडून सुरू आहे.
नांदेड-नागपूर महामार्गावरील या अपघातामुळे पुन्हा एकदा वेग आणि निष्काळजीपणा वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांनी काळजीपूर्वक आणि नियम पाळून वाहन चालविण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.